खऱ्या अर्थानं गोरे बरे होते मागले ब्रिटिश काळातले, त्यांनी आमचं सहानुभूतीपूर्वक विचार तरी केला, पण आजच्या गोऱ्यांचं काही खरं नाही.
ह्याच्यामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीनं 1% सुद्धा शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही.
उद्या आमच्याच शेतकऱ्यामध्ये भांडण लावण्याचा उद्योग हे करतील.
आज राजेवाडी संघर्ष समितीच्या वतीनं दिघंचीमध्ये आपण रस्ता रोको केला आणि त्या रस्ता रोकोची दखल घेऊन शासनानं तात्काळ स्वरूपात पाणी राजवाडीतून खाली कटफळ तलावामध्ये सोडलेलं आहे. असा रस्ता रोको आतापर्यंत कधीही झाला नव्हता. 1.5 तास पंढरपूर हवे आपण रोखून धरला आणि ह्याची शासनाला जाग आली आणि त्यांनी तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांच्या रेट्याला एवढं मोठं यश कधी आलं नव्हतं. ह्याच्यामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीनं 1% सुद्धा शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांच्यामुळे झालेला उद्रेक आज शेतकऱ्यांनी दाखवून दिला आणि त्या शेतकऱ्यांच्या उद्रेकाला आज यश आलेलं आहे. आणि त्या यशाचं फलित म्हणून रस्ता रोको केल्यापासून 1.5 तासामध्ये पाणी राजेवाडी तलावातून खाली कटफळ तलावात सोडण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल ज्या कोणी वरिष्ठांनी आदेश दिलेले असतील त्यांचा आम्ही तात्काळ स्वरूपात आभार मानतो. तात्काळ स्वरूपात असं का म्हणतोय, कारण त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला 1.5 महिना टोलाटोलीची उत्तरं देऊन शेतकऱ्यांच्या जीवाशी त्यांनी संघर्ष केल्यासारखा आमच्या बरोबर त्यांनी संघर्ष करून पिकं आमच्या आज कोम्यात आहेत. पण आज पाणी सोडल्यामुळे थोडीफार त्याला संजीवनी मिळालेली आहे. तरी त्यांचा आता आभार मानतो, कारण त्यांच्या हातात होतं ते त्यांनी आज सोडलेलं आहे. पण हेच पाणी पाठीमागच्या 15 दिवसात जर सोडलं असतं तर आज ही वेळ आली नसती. एवढीच विनंती करतो आणि त्यांचा आभार मानतो.
आता एवढं पाणी शिल्लक आहे राजेवाडी तलावामध्ये, तरी सुद्धा तुम्हाला आंदोलन करावं लागणार. आज पाणी सोडलं, आंदोलन केल्यामुळे पाणी सोडलं, यामध्ये राजकारण होतंय का तुम्हाला काय?
100% राजकारणातून हे पाणी थांबलेलं होतं. लोकप्रतिनिधी प्रत्येक जण लोकप्रतिनिधीकडे गेल्यानंतर ते म्हणायचं तो मंत्री आहे, आम्हाला त्या मंत्र्याकडे जायला लागतंय, त्याच्याविषयी शेवटच्या टोकाचा दोष घेऊन आम्हाला चालत नाही, अशापर्यंत त्यांनी भाषा वापरलेली आहे. त्यामुळं ह्याच्यात लोकप्रतिनिधींनी 1% सुद्धा लक्ष दिलेलं नाही. हा जी संघर्ष केला ती शेतकऱ्यांनी केला आणि शेतकऱ्यांना त्यांचा 100% फायदा झाला.
1885 साली ब्रिटिशांनी हा तलाव बांधलेला आहे. इथून भुयारी व्यवस्था करून कटफळच्या तलावामध्ये पाणी सोडण्याची व्यवस्था ब्रिटिशांनी केली. आटपाडी तालुक्यातली 3 गावं आणि सांगोल तालुक्यातली 10 गावं, अशा 13 गावांना हे 13 गावांचं लाभक्षेत्र आहे. अगदी भुईमुगाच्या शेंगापासून अगदी व्हिक्टोरिया राणीचा इतिहास सांगितला जातो की भुईमुगाच्या शेंगा लक्ष्मीनगरच्या खाण्यासाठी इथं विश्रामगृह व्हिक्टोरिया राणीनं बांधलेलं होतं. अशी सगळी परिस्थिती होती आणि या परिस्थितीमध्ये वरतीच पाणी पाणी अडवा पाणी जिरवा शासनाच्या योजनेमुळे पाणी राजेवाडी तलावात येत नव्हतं. यासाठी गेले अनेक वर्षाचा शेतकऱ्याचा संघर्ष आहे. पण गेल्या 5-7 वर्षापासून पाऊस पाणी व्यवस्थित होतोय आणि तलाव भरला जातोय. आता जर बघितलं तर तलाव पूर्ण भरलेला आहे. मग कोणाच्या आदेशाने थांबवलं होतं आणि यात कोण प्रतिनिधी किंवा कोण मंत्री याची अडवणूक करत होते? खऱ्या अर्थानं गोरे बरे होते मागले ब्रिटिश काळातले, त्यांनी आमचं सहानुभूतीपूर्वक विचार तरी केला, पण आजच्या गोऱ्यांचं काही खरं नाही. आणि त्यामुळं ह्या शेतकऱ्याला आज जर लोकप्रतिनिधी जर मंत्र्यांच्या वळचणीला जात असेल तर आम्ही न्याय कुणाला मागायचा हा प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्न घेऊन खऱ्या अर्थानं मूल रडल्याशिवाय आई पण त्याला दूध पाजत नाही. आणि ही भावना शेतकऱ्यांची आहे. शेतकरी अस्वस्थ आहे. तळहातातल्या फोडासारखी पिकं जपली. जेव्हा राजेवाडी तलावामध्ये पाणी उभं राहिलं तेव्हा 1500 ते 2000 हेक्टर ऊस क्षेत्र या लाभ क्षेत्रामध्ये लागण झालेले आहे. मकेचं पीक आहे आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे या उन्हाळ्यामध्ये. परंतु कुणाच्याही डोळ्यात पाणी उभं राहिलं नाही. आमची भावना कुणाला जाणून घ्यावी वाटली नाही. कुठल्या अधिकाऱ्यांना आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. प्रत्येक जण टोलवा टोलवीची उत्तर देतो. आज जेव्हा चक्काजाम 2 तास झाला दिघंची चौकामध्ये, तेव्हा अधिकाऱ्यांना जाग आलेली आहे. आणि निश्चितपणाने आम्ही कटफळलाही उद्या रास्ता रोको करणार होतो, परंतु आज पाणी सुटलेलं आहे. परंतु हे पाणी सुटलेलं आहे, हे किती दिवसाचं आवर्तन आहे हे आम्हाला तोंडी नका, लेखी द्या. आणि लेखी आम्हाला दिल्यानंतर हे आवर्तन उद्या आमच्या शेतकऱ्यामध्ये भांडण लावण्याचा उद्योग हे करतील. जेव्हा एक आमचं शेरेवाडी तलाव भरेल आणि खाली पाणी पोचलं नाही तर त्या शेतकऱ्याचा आणि आमचा वादविवाद होईल. यासाठी आम्हाला तुम्ही रितसर कायदेशीर प्रकटन करून आमची अर्जाची मागणी घ्या आणि मागणीनुसार आम्हाला 50 दिवसाचं रोटेशन द्या या आवर्तनाचं. 2 ते 3 आवर्तन होतील एवढा पाणी साठा शिल्लक आहे. आणि हे शिल्लक असताना सुद्धा कोण जर मालकी याच्यावर सांगत असेल तर रितसर मार्गानं आम्ही यापुढे सुद्धा अतिशय तीव्र स्वरूपामध्ये उग्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. हे राजेवाडीच्या सर्व 13 गावातल्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची लोकभावना आहे आणि या लोकभावनेचा आदर करून आज या ठिकाणी शासनानं सोडलेलं आहे. निश्चितपणानं अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. नियोजनबद्ध हे पाणी 50 दिवसाचं रोटेशन करून पोहोचवावं आणि रितसर आम्हाला लेखी जो आदेश आलाय तो लेखी आदेश आम्हाला द्यावा. आम्ही गाव वाईज बैठक घेऊन आम्ही रितसर शेतकरी अर्जाची मागणी करू. पण निश्चितपणानं इथून पुढं जर यामध्ये जर 4 दिवस पाणी सोडून जर काहीतरी वेगळा गोंधळ जर शासनाला करायचा असेल तर सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर इशारा देतोय की आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू आणि शासनाला आणि शासनाचे अधिकारी यांना आम्ही काम करू देणार नाही, एवढंच या शेतकऱ्यांच्या वतीने मी सांगतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.